नमस्कार. विश्लेषणात्मक सेवा तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. चला कॉर्पोरेशनबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. खाली प्रत्येक पॅरामीटर अधिक तपशीलवार पाहू. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. तुम्ही संशोधन करत असलेल्या कॉर्पोरेशनच्या प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार अभ्यास करू शकता. आता आम्ही कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. Unitedhealth Group, ticker U N H. हे पुनरावलोकन एकोणीस मे दोन हजार पंचवीस पर्यंतचा वर्तमान डेटा वापरून तयार केला गेला. वर्गीकरणानुसार Guru Markets company Unitedhealth Group Inc उपवर्गातील आहे. मेडस्ट्रक अठरा संस्था विश्लेषणात भाग घेतात, जे अगदी प्रातिनिधिक आहे. विचाराधीन कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. दहा पैकी दोन गुण. उपवर्गासाठी सरासरी गुण दोन पूर्णांक पाच गुण. जर तुम्ही त्याकडे व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण बाजाराच्या चौकटीत तुम्ही पाहू शकता की एकूण बाजारासाठी सरासरी रेटिंग एक पूर्णांक नऊ पॉइंट्स आहे. दोन पॉइंट रेटिंगच्या विरुद्ध Unitedhealth Group कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे. Unitedhealth Group आणि उपश्रेणी कंपन्या. गेल्या बारा महिन्यांतील साठा आपण पाहू. Unitedhealth Group उणे त्रेचाळीस पूर्णांक दोन टक्के गतिशीलता दर्शविली. एकवीस पूर्णांक पाच टक्के वजा उपवर्गातील किमतीतील बदलांविरुद्ध. याचा अर्थ निश्चितपणे काही होत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात ठेवणे आवश्यक आहे. संस्थेचे बाजार भांडवल Unitedhealth Group दोनशे चौसष्ट पूर्णांक आठ दोन अब्ज डॉलर्स इतकी आहे. पाचशे पंधरा डॉलर अब्ज बाजार भांडवलासह उपवर्ग आहे. Unitedhealth Group एकावन्न पूर्णांक तीन आठ तीन टक्के वाटा आहे आणि उपश्रेणीचा मुख्य नेता आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे पंच्याण्णव डॉलर एक सेंट अब्ज आहे. उपश्रेणीचे पुस्तक मूल्य दोनशे एकोणतीस डॉलर अब्ज आहे. Unitedhealth Group Inc एक्केचाळीस पूर्णांक चार सहा आठ टक्के आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यावर आपण खालील गोष्टी पाहतो. व्यापलेला हिस्सा Unitedhealth Group बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये एकावन्न पूर्णांक तीन आठ तीन टक्के आहे. पुस्तक मूल्य एक्केचाळीस पूर्णांक चार सहा आठ टक्के आहे.
हे बाजार मूल्य शेअरपेक्षा एकोणीस टक्के कमी आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब उणे एक पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर पॉइंट सात एक सहा अब्ज आर्थिक दायित्वे आहेत. बुक व्हॅल्यूचे कर्ज इक्विटीच्या शहाऐंशी टक्के आहे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचे किंमत ते कमाई गुणोत्तर बारा आहे. तेरा पूर्णांक सहाच्या उपवर्गासाठी सरासरी हे उपवर्गाच्या सरासरीपेक्षा बारा टक्के कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा नफा बावीस हजार एकशे आठ डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई चोवीस हजार चारशे एकावन्न डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. हे सध्याच्या क्षणापेक्षा दहा पूर्णांक सहा टक्के अधिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर शून्य पूर्णांक सहा आहे. उपश्रेणीसाठी सरासरी शून्य पूर्णांक पाच आहे, जी उपश्रेणीच्या सरासरीपेक्षा वीस टक्के जास्त आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत बाजारभाव ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन पास करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल चार लाख दहा हजार नव्वद डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल चार लाख एकोणपन्नास हजार तीनशे नव्वद डॉलर दशलक्ष असण्याचा अंदाज आहे आणि हे आताच्या तुलनेत दहा टक्के जास्त आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्रीच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. सीमांतता पाच पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी तीन पूर्णांक सहा टक्के आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एक पूर्णांक आठ टक्के आहे. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा सत्तावन्न पूर्णांक तीन सहा एक टक्के आहे.
हे बाजार भांडवल शेअरपेक्षा बारा टक्के अधिक आहे. आणि ही वस्तुस्थिती कंपनीच्या स्टॉक एक्सचेंजच्या किमतीतील असमतोल दर्शवते. Unitedhealth Group Inc बहुधा कमी लेखण्याच्या दिशेने. संस्थेच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम सहाशे बासष्ट हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीसाठी सातशे एकोणचाळीस हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक दहा पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफा पॉइंट तीन हजार आहे. उपवर्गातील सरासरी पॉइंट चार हजार आहे आणि उपश्रेणी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील सरासरी फरक दोन टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीच्या प्रति कर्मचाऱ्याच्या कमाईचा वाटा एक हजार पंचवीस हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी एक हजार पाचशे सहा हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक सत्तेचाळीस टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण एक टक्क्यांशी संबंधित आहे. उपवर्गासाठी सरासरी एक पूर्णांक चार टक्के. हे लहान पेरण्याच्या संभाव्य धोक्याचे मूल्यांकन आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी वीस टक्के पातळी दाखवते Unitedhealth Group Inc. तर उपवर्गात रसी पातळी चौदा चौतीस टक्के आहे. सरासरी उपश्रेणीच्या सिक्युरिटीजचे मूल्य कंपनीपेक्षा जास्त असते Unitedhealth Group Inc. कंपनीचे सध्याचे स्टॉक मूल्यांकन सुमारे दोनशे ब्याण्णव डॉलर आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे चारशे चौदा डॉलर आहे. वास्तविक किंमत आणि एकमत अंदाज डायनॅमिक्स अंदाजे बेचाळीस टक्के आहेत. चला ऑर्डर टेबल पाहू. ते प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे चालू हंगामातील सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक.
कंपनीच्या मूल्यांकनाचा परिणाम म्हणून Unitedhealth Group माहिती प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. डील उघडू नका, कारण सध्याचा व्हिडिओ पुनरावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे आभार. GURU.Markets.